शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. बघा आम्ही अशा सुंदर अशा कुरडया केल्या. चला तर मग कशा केल्या त्या बघू आपण. शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. हे बघा आपण कुरडयासाठी जे गहू दळले होते का ते गहू आपण यात खडी ठेवली होती. या अशा प्रकारे खडी झाली. आपण यातलं आता पाणी काढून घेऊ. हे बघा किती काळं पाणी चाललंय. आपण रात्री एकदा पाणी काढलं होतं यातलं. हे बघा, हे बघा अशा प्रकारे खडी राहिली आपली. आता आपण ती खडी फोडून या डब्यात ओतून घेऊ. आता ती खडी फोडते मी सगळी. हे बघा अशा प्रकारे खडी फोडून राहिली. अशी फोडून घ्यायची आपल्याला सगळी ती. बघा किती पांढरी शुभ्र खडी झालेली आहे. ठीक आहे. आणि आपण काल जे तुटीचे खडे टाकले होते का ते खडे आपल्याला काढून घ्यायचे आता. हे बघा अशा पण खडे निघत ते. हे बघा दोन खडे टाकले आपण, दोन खडे शाबूत काढलेत. आपण हे फोडून सगळं एका डब्यात ओतून घेणार आहे आता. आणि त्या डब्याने जेवढी आपली खडी झालेली आहे आपण तेवढाच पाणी टाकणार आहे आदन ठेवण्यासाठी. म्हणजे आपल्याला माप एकदम व्यवस्थित होतं आपलं माप. आपण खडी आता फोडून घेऊ आणि एका डब्यात मोजून घेऊ.
हे बघा आपली एवढी खडी आहे. आपण आता एवढंच पाणी घेणार आहे आदन ठेवण्यासाठी. चला तर आपण आता पाणी घेऊ, चूल पेटून आदन ठेवू. हे वातावरण लागेल डब्यात आता परत कर बंद ते. हे बघा आपण आता तेल टाकलं थोडंसं तापायला, त्यात थोडेसे जिरे टाकणार आहे. आणि जेवढं आपण पाणी घेत खडी आहे तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. आता याला उकळी येऊन देऊ चांगली. केलंय का?
हम्म.
हे बघा आपण एका पायलीला एक कप मीठ घेतलेलं आहे. आपल्या दोन पायल्याचे कुरडा आहेत, आपण दोन कप मीठ घेतलेलं आहे. आपण दोन कप मीठ टाकणार त्याला. जास्त नाही याच्याने. हलवून बघू आहे की नाही आदन कर बंद बघ. करा टाकू का? कसरत दोन पायल्याच्या कुरडायची आता. पहिल्याच वेळेस खाते दोन पायल्या. असं थोडंसं ते गरम पाणी ठेवले ते घे थोडंसं डबीने तांब्याने थोडंसं टाक. नाही बस बस पाणी नको टाकू बस पातळ होऊन दे. चांगलं आहे ना?
हम्म.
दादा दादा नाही गेला का? म्हणजे आता घालता येईल.
खावा वाटत दातावाला खावा वाटत.
आई आईची बाजू ना पोरगी नाही. तिला चुक
गार पाण्यात हात लावून पुसून त्याला.
झालं का? गार पण गार नाही सण याच्यात तरी बरं अनेक ते गार तरी बरं
घामच निघालाय. दोन पायला कधीच नव्हता हाटला मी अजून.
जांभळात टाकून
गारच नाही पण चांगलं आहे का?
हा हा चांगलं आहे. जास्त घट्ट झाला का?
लय आगावानी नाही करावं.
काय करायचं
नाही नाही होईन ते बरोबर.
हम्म पण कुरडई निब्बर येते मग.
पाणी टाकायचं. चांगली हा.
आगे बिठा नाहीत ना.
आज नाही.
हम्म कुरड्या जरा दाटणारच आहे बरं का. घे इकडं बोंबा बोंब.
हे आदन टाकायचं ते आदन. ते डब्यातलं तेवढं लागत होतं पण ते आटरलं नाही लवकर.
हं
कोणतं?
बाथर राहून दे.
ते झालं दोन पाहिजे.
आडवा घ्यायचा असतो. धरतो का?
नाही येतोय लहान बाहेर होते ना.
चला.
ओ सोरीच नाही तिथं बादलीत असते सोरी. बादलीत नाही मग झाकणा ते झाकणा ते पुढं खुर्चीवर आहे खुर्ची आणि गेट लावून म्हणा.
घ्यायचं ना आता बाय.
सार्थकने मदत केली रे. बापरे,
बापरो.
वरती कुरड्या घालायच्या पण वरती घातल्या का कुत्र्या मांजराचा. गौरी दोन पायलं फाटे, मी दोन पायलं फाटे.
ओके. हे पाय असं असं थांबायचं इथं.
हे फुटाणे सोपे नाहीत ना ग चार चार वेळेस करायला.
त्याच्यावर हा त्याच्यावर पडत बाई, पण मग असं होतं ना हो, दम तुटतो.
दम तुटायचा नाही. मी गडबडले कधी ते घट्ट व्हाय ना का,
आणि मग तेच होतं समजा एखाद्या हप्त्यात नाच झाला एखादा चांगला आला काही नाही वाटत. एकटी करायचं आणि सगळंच झालं तर मग मग
अहो एक एक पाहिली दहा दहा आठ्याचा आहे ना करा दहा दहा आठ.
ते घट्ट व्हाय ना का मग गडबडले मी, पण झालं मग चांगलं नंतर.
दहा दहा आठ त्याला जाळच नाही लागला अर्चना खाली.
मग ते पाणी टाकून नाही दिलं ना मी लगेच नंतरच.
हम्म तेवढं सबदलं असतं. विचित्र आहे हो. त्या दिवशी तर मला काय म्हणला काय नाही, मी कवर त्याच्या तोंडाकडेच पाहत होते.
असं
मी काय म्हणलो होतो?
काय त्याला म्हणला ना
हा ना.
दाराला छान आले पण.
मग आटरलं ना ते.
बस कर बस. हा छान घातली बघ गौरी. पाणी थोडी
मग ते तुटत नाही.
अगं मग तिथंच थांबायचं.
झालं तर लाट नाही तर सव्वा लाख.
अय्या मग.
हो नका झालं तर लाट नाही. ही ही नी तर धडक होईन ना.
ही दोन पायल्याची एकखटी केल्या मी चार पायल्याची एकखटी केली.
ही देईन ना माय. कोणची?
अरे बाप, एवढे माणसं म्हणल्यावर काय झालं?
ही देईन ना नाही. हा ही ही कुठं ही जाईन ना.
आता याच्यातून एवढं
एवढे माणसं कामाला म्हणलं चार तुटल्या नाही पाहिजे.
नाही ही राहिली असती.
उलथायला काय नाही आता बरोबर उलथा ते.
नाही म्हणजे भुगा नाही झाला पाहिजे.
नाही पाहिजे काहीच नसले भुगा चालतो असले रे.
मग दोन वर्षापासून कुरडायच नव्हत्या ना.
हा नानांच्या लोंढे चांद काढा होता का?
मागून धर बाबा. हा का?
ते एक नंबर कांदे लावलेले आहेत ना.
आणि एक नंबरला काढले शांत बागुल त्यांना जायचं नव्हतं, बॅग होते त्यांच्यात.
त्यांनीच लावलेलं असेल. हे बाय, आता ही चांगली आली.
त्याच्यामुळे जड राहते त्यांच्या बॅग.
हा ना.
चला, आपण एक एक कुरडई घाल.
त्याच्यामुळे काय ना, हे बाई सापशिडी.
ले. पाहिलं का इतकं? गोर आहे.
जास्त भरलं शोभा.
लय जास्त झालंय.
एवढं त्याच्यात करायचं.
हम्म ते राही ना त्याला.
वरचं कमी करा.
एकच एकच आपण
हा ना.
असं खड्डे करा खड्डे.
काय आपण.
जाईन खाली.
हा. अ. काय आहे तिथं?
चोरी मोठं लय त्याच्यात बरोबर दोन किलो होता.
नाही बाई.
तुझे घाल ना, तुझं घाल ना.
मला काय सांगणार?
तुझा लहान आहे सगळ्यात.
मला तर.
मस्त आल्यात सगळ्या, मस्त आल्या. बरं मी घालते आता. घाल पटापटा.
घालते ना, घालते ना, बसा ना, घाला.
नका हात मारतो हात.
उलटवलं.